इकडे ये. इकडे ये.
आतमध्ये.
नाही, या साईडला आहे, या साईडला.
अलीकडला का?
हो.
नाही काय आहे, काय माहित, बघितलं नाही.
आत्ताच गेला.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आहे श्रावणी सोमवार पहिलाच आणि दादांकडे साप निघलाय. बघत कोणता आहे ते म्हणतात ते नाग आहे घरामध्ये. तुम्हाला कशावरून वाटलं नाग?
हे म्हणत होते, मी बी बघितलं ना.
आत्ताच गेला, आम्ही बघितलं आता.
सामान ठेवलंय कोपऱ्यामध्ये. घरात नाही ठेवायचं अशी अडचण, लाकडं बिकडं नाही लागत.
याच्या इथंच कोपऱ्यात गेलाय म्हणते.
इथे गेलंय का कोपऱ्यात?
अगं इथंच आहे, इथंच आहे.
दिसतोय.
इथं टॉर्च घ्या ना इथं.
हा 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 दिसलं, दिसलं, दिसलं. हे आरशी.
दामन आहे, दामन.
हे बेड थोडं बाजूला वाढतं का दादा? हे थोडंसं तिकडे वाढतं का? आहे अजून.
काढू का हे?
थांबा थांबा.
हेच काढू ना डायरेक्ट.
डायरेक्ट हे पडन अंगावर सापाच्या आणि साप पळापळ करण आपली.
उंदीर आहे बघा. पसरा ठेवलाय यांनी.
त्यामुळे म्हणलं आधी ते काढा. तुम्ही डायरेक्ट ते हलवलं असतं ना तर डायरेक्ट फोटो खाली पडला असतं. उंदीर बघा केवढे.
राहतात कशी इथं माणसं.
उंदरांना पाळून ठेवलं, साप का नाही येणार मला सांगा. हे काय साप आहे समोर इथंच. हे काढा. त्या तर धामण साप आहे मित्रांनो, बिनविषारी आहे. दादा नाग बोलत होते पण नाग नाहीये, धामण आहे.
मोठ्या यायच्या ना, आम्ही चाललो असं पळतो ते माहिती का वाट्यावर जाते जाणार.
आणि मी म्हणलं ना ते खूपच मोठे म्हणून. पळू नका, पळू नका.
अ भाऊ, ओ सोडू नका बरं.
नाही सोडत दादा.
हा.
दामन आहे ना?
दामन.
हो.
काय म्हणतात, नागे नागे नागे.
ते सगळ्यांना कोणता साप बघितला की नागच वाटतो.
भाऊ तीच होती वाटते हाय ना, तुमच्या घरात घुसलेली.
हा, हिची.
गणेश, तू कशी काय बघितलं दामणे म्हणून?
मला ते लगेच दिसलं ना. तुम्ही सगळ्या म्हणताय ना आगे.
तुम्ही नव्हतं बघितलं का सापाला आधी?
नाही नाही, त्या तुमच्या पुढे धरलं.
मला जाऊनच द्यायना आत.
अरे अय, ह्यो का म्हणला पिवळा सर नाही, काळा सर आहे म्हणून म्हणलं नको. ए टप्या.
तर नाग आहे म्हणून सगळ्यांची खळबळ उडाली होती, पण निघला धामण साप. तो पण आतमध्ये भला मोठा उंदीर होता आणि त्याची शिकार करण्यासाठीच तो घरामध्ये घुसला असेल. म्हणजे बघा, घरामध्ये उंदीर घुसल्यामुळे तुमचे साप आले, त्यामुळे घरामध्ये उंदीर घुसतील व उंदीर येतील अशी कुठल्याही प्रकारची अडचण किंवा कुठलाही कचरा वगैरे ठेवू नका. घरामध्ये स्वच्छता ठेवा, जेणेकरून उंदीर येणार नाहीत आणि त्याच्या पाठीमागे असे साप देखील घरामध्ये घुसणार नाही. ह्या बिचाऱ्यांना एवढं कळत नाही, ह्यांना एवढं नॉलेज नाही, यांची बुद्धी आपल्यासारखी एवढी विकसित नाहीये की बाबा आता इथे कोणीतरी राहते मग त्यांच्या जागेत आपण नको घुसायला. निस्वार्थी असे हे जे प्राणी आहेत यांना एवढं नॉलेज नसतं. पोटाची खळगी भरण्यासाठी, भुकेपोटी त्या उंदराची शिकार करण्यासाठी तो घरामध्ये घुसला आणि मोठ्या साईजचा पाहून लोक पण घाबरले, पण सुरक्षितरित्या आपण त्याला पकडलंय. हा बिनविषारी जातीचा धामण साप, इंग्लिशमध्ये रॅट स्नेक. उंदीर खूप आवडतं खाद्य आहे आणि खूप जास्त प्रमाणात उंदरांची संख्या हा कमी करत असतो, खूप जास्त प्रमाणात उंदरांना खात असतो. खरं तर हा साप आपल्या घराच्या आजूबाजूला असणं खरंच खूप गरजेचं आहे, पण मोठा साप बघितलं की लोक लगेच घाबरून जातात, कारण सगळ्यांना असं वाटतं की साप म्हटल्यावर तो चावेल, मग तो विषारी असेल आणि मग आपण आपला जीव गमावून बसू, अशी सगळ्यांच्या मनामध्ये एक भीती असते. चला आपण याला पॅक करू आणि पुन्हा सुरक्षित ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात मुक्त देखील करू. लय मोठे मोठे उंदीर येतात.
नाही का?
त्याच्या मागच आलेला आहे.
आपल्या घरामागे पण याच्यात आहे.
येऊ द्या, काय नाही प्रॉब्लेम, हा असला पाहिजे.
नाही, आम्ही नाही मारत त्याला आलं.
बाहेरच पडायला लागला.